घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 10 जूनच्या जबरदस्त भागामध्ये पार्वती तर घरी आलेली आहे, पण ही पार्वती खोटी आहे. पण या खोट्या पार्वतीसोबत खरं सत्य एक वेगळं समोर आलेलं आहे. हो, भूतकाळाचा खूप मोठा अध्याय या खोट्या पार्वतीने उलगडलाय. इकडे आता ऋषिकेशची आई परत आली आणि आता ती स्वतःला नानासाहेबांची बायको म्हणती आहे. हे सगळं ऐकल्यावरती आता इकडे रणदिवे कुटुंब हादरतं. सगळ्यात जास्त धक्का बसतो तो म्हणजे सुमित्राला. सुमित्राला धक्का का बसतो? असं नक्की काय घडलेलं आहे भूतकाळामध्ये ज्यामुळे पार्वती परत आल्यामुळे सुमित्रा घाबरले? काय घडलंय? इकडे जानकी ऋषिकेशला भेटायला येते आणि जानकी ऋषिकेशला काही बोलणार, अहो ऐका ना. ऋषिकेश म्हणतो, मला माहिती आहे उद्या सकाळी देवळात जायचं आहे, आपण सगळ्यांनी लवकर उठून निघायचं आहे. जानकी म्हणते, नाही, देवळात नाही जायचं, मला असं वाटतंय की आपण आपल्या घरी जाऊया. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय टेलिपॅथी आहे बघ, मी सुद्धा तुला हेच सांगणार होतो की आपण आपल्या घरी परत जाऊया, पण मी विचार केला मी जर का तुला असं म्हटलो की आपण आपल्या घरी परत जाऊया तर मात्र मला असं वाटलं होतं की तू या सगळ्यामध्ये नकार देशील आणि तू म्हणशील की नाही नाही, काय रोमॅन्टिक अनरोमॅन्टिक नवरा आहे की त्याला पटत पण नाही आहे की इकडे आलोय तर जरा एन्जॉय करूया, म्हणून मी काही बोललो नाही. यावरती जानकी म्हणते, नाही, मला घरी जायलाच पाहिजे आणि ती एकदम उदास होते. त्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, काय झालं जानकी, तू इतकी उदास का झालेली आहेस? त्यावरती जानकी म्हणते, काही नाही, सौमित्र भाऊजी आणि अवंतिका हे चुकून अचानकपणे आपल्याला सरप्राईज देण्यासाठी घरी गेले होते. त्यावेळेला ऐश्वर्या आणि आता इकडे सारंग भाऊजी या दोघांची काहीतरी नाटकं चालू होती. त्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, नाटकं म्हणजे काय, स्पष्ट सांग मला काय ते. त्यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते की तिथे कॅमेरा मांडलेला होता आणि ते सांगत होते रील्स करतायत, पण काहीतरी गडबड आहे, त्यामुळे गुलाबदादांना त्यांनी पुण्याला पाठवलं होतं आणि गुलाबदादा घरीच नाही आहेत. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, आपण लवकरात लवकर घरी जाऊया. असं म्हणत ऋषिकेश जानकी दोघंजणं आता इकडे घरी यायला निघतात. तोपर्यंत विक्रांत हे सगळं ऐकतो आणि असं काय करताय तुम्ही, कुठे लगेचच घरी चाललात, आत्ता तर कुठे आता गावाला मजा करण्याची वेळ आलेली आहे. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे ना, आता सगळं काम इकडचं उरकलेलं आहे, तुम्हाला कार्तिक भेटलेला आहे, ही न्यूजसुद्धा आई आणि नानांना सांगायलाच पाहिजे ना, त्यासाठी आम्हाला निघायला पाहिजे. यावरती विक्रांत आता हात जोडून त्यांचे आभार मानायला लागतो आणि किती आणि कसे आभार मानू तुमचे मला खरंच कळत नाहीये, आज तुमच्यामुळे आमच्या आयुष्यामध्ये हा आनंद परत आलेला आहे. ऋषिकेश म्हणतो, विक्रांतराव असं काय करताय, आमच्यामुळे काही झालेलं नाहीये, हे सगळं सगळं आता आपल्या कर्माची चांगल्या फळं असतात. विक्रांत म्हणतो, नाही, पण तुम्ही आणि आता जानकी वहिनीने पुढाकार घेतला नसता तर मुळातच आईला ही गोष्ट पटली नसती आणि त्यानंतर मग आता तिला पटवणं तर सोडा, पण त्यानंतर कार्तिकच्या आजोबांना मनवणं हे सगळं सगळं जानकी वहिनी तुमच्यामुळे शक्य झाले. तुमच्यासाठी किती आभार आणि कसे आभार मानू हे मला खरंच कळत नाही आहे, असं म्हणत मग आता इकडे विक्रांत या दोघांचा निरोप घेतो. त्यानंतर दोघंजणं घरी येतात. तोपर्यंत ही ॲक्टर जी लता असते तिला घेऊन स्टोअर रूममध्ये सारंग येतो आणि ती लता म्हणते, हे काय, म्हणजे मी इथे राहायचं? मला वाटलंच की पर डे तुम्ही 4000 देत आहात तर तुम्ही काहीतरी घोळ हा माझ्यासोबत करणारच. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा, आत्ता सध्या इथे राहायचं आहे, एकदा का ॲक्टिंग सुरू झाली की तुम्हाला या सगळ्यामध्ये आता एका मोठ्या मोठ्या हवेलीत राहायला मिळणार आहे, मोठ्या हवेलीच्या एका मोठ्या रूममध्ये. काय समजलात काय तुम्ही? असं म्हणत ती आता लताला या सगळ्यामध्ये चांगलंच आपल्या घोळात घेत असते. त्यावरती लताला ती सांगते, सध्या सध्या प्रिपरेशन करून घ्या, जे काही आहे ते सगळं प्रिपरेशन करा आणि त्यानंतर मग आता आपण पुढचं ठरवूया, असं म्हणत ती आता लताला प्रिपरेशन करण्यासाठी सांगते. आणि त्याच वेळेला लताला ती आता समोर असलेले सगळे फोटो सांगते आणि ह्या फोटोंच्या बद्दल नीट माहिती करून घ्या. यावरती लता म्हणते, हे कोण माझे को ॲक्टर आहेत का? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, नाही, हे आमचे फॅमिली मेंबरच आहेत. यावरती लता सांगायला लागते, अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही आता होम प्रोडक्शन आहे का? तुमच्या घरामधलेच सगळे ॲक्टर आणि घरामधलेच हे, अच्छा अच्छा, असं आहे का? तुमच्या होम प्रोडक्शनचं नाव काय आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते, आता ना तुम्ही एकही शब्द जर विचारलात ना तर या सगळ्यामध्ये माझ्यासारखं वाईट कुणीच नाही आहे. त्यामुळे आता जे काही मी सांगते ना ते ऐका, तुमची बडबड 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 ही बंद ठेवा, असं म्हणत ऐश्वर्या चांगलीच फटकारते आणि त्यानंतर ती सांगते, हे बघा, यांच्यासोबत तुम्हाला ॲक्टिंग करायची आहे, हे कोण आहेत काय आहेत यांची नीट जाणीव करून घ्या, यांची नीट माहिती करून घ्या, असं म्हणत मग मात्र ऐश्वर्या एक एक करत सगळ्यांची ओळख करून द्यायला लागते. ऐश्वर्या सांगायला लागते, सौमित्र सगळ्यांच्याबद्दल आता सांगते, अवंतिका, त्याचबरोबर ऋषिकेश, जानकी, त्यांची मुलगी ओवी, ही सगळी डिटेलमध्ये माहिती ज्या वेळेला ऐश्वर्या देत असते त्यावेळेला शेवटचं वाक्य मग आता इकडे विचारायला लागते गीता लगेचच विचारायला लागते लता की मला एक सांगा, म्हणजे ऋषिकेशची आई सुमित्रा. यावरती आता चिडलेली ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला जितकं सांगितलं तितकंच बोला ना तुम्ही. अहो, ऋषिकेशची आई म्हणजे पार्वती आहे, लता ऋषिकेशची आई नाही आहे. तुम्हाला किती वेळा एक गोष्ट सांगू, तू पार्वतीचा रोल तुम्हाला करायचा आहे, असं म्हटल्यावरती ती म्हणते काय? यावरती ऐश्वर्या सांगते, हो, तुम्हाला आमच्या घरात पार्वती रणदिवे बनून यायचं आहे आणि हाच तुमचा रोल आहे, असं म्हटल्यावर ती लताला साधारण अंदाज यायला लागलेला असतो. इकडे आता जानकी झोपण्याचा रात्री प्रयत्न करत असताना अचानकपणे तिला आता स्वप्न पडतं जोगतिणीचं. जोगतीण सांगत असते, जोगतीण बोलत असते की गेलेली व्यक्ती परत येणार आहे, हरवलेली व्यक्ती परत येणार आहे आणि तेच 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 तिच्या मनामध्ये घुमत राहतं. आणि जानकी झोपेतनं एकदा जोरात आई असं म्हणत ओरडते. जानकी ज्या वेळेला आई म्हणून ओरडते त्यावेळेला जानकी जबरदस्त घाबरलेली असते आणि तिला घाबरलेली बघून ऋषिकेश उठतो. जानकी काय झालं, काय पाहिलंस तू? यावरती जानकी सांगते, जोगतिणीने जे काही सांगितलं होतं ना ते स्वप्न मी पुन्हा पुन्हा पाहते आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, मला सुद्धा त्या स्वप्नाच्या किंवा त्या जोगतिणीने जे काही सांगितलंय त्याबद्दल सतत मनामध्ये विचार येत आहेत. मला सतत वाटत आहे की या सगळ्यामध्ये आता ती जोगतीण आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करत होती. यावरती जानकी म्हणते, खरंच. पण यावरती ऋषिकेश म्हणतो, पण मला एक गोष्ट सांग, माझी आई परत कशी काय येईल तूच सांग ना. म्हणजे माझी आई जर का जिवंतच नाही आहे तर ती परत येण्याची काहीच तिळमात्र शक्यता नाही आहे ना? असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी सांगते, हो पण माझं डोकं तर भंडावून सुटलेलं आहे. मला खरंच कळत नाही आहे की या सगळ्यामध्ये आता काय करायचं काय करायचं नाही. असं म्हणत मग मात्र जानकी रडायला लागते. जोगतिणीने जे काही सांगितले ते खरं कसं होऊ शकतं हा दोघांच्याही मनामध्ये आता प्रश्न असतो आणि दोघंही जण खूप अस्वस्थ असतात. तर इकडे आता लता खाण्यावरती खाणं खाण्यावरती खाणं खातच असते खातच असते आणि या सगळ्यामध्ये आता सगळेजण पाहत असतात. जिलेबी म्हणू नका, फाफडा म्हणू नका, आता इकडे असलेले समोसे, ज्यूस सगळं ती खात असते आणि कधी न मिळाल्यासारखं खाऊन खाऊन ती आता सगळ्यांकडे पाहत असते. इकडे आजीला वेगळंच टेन्शन असतं. आजी या सगळ्यामध्ये आता इकडे पाहत असते की मला खायला मिळणार आहे की नाही मिळणार आहे असं म्हणत आजी इकडे तिकडे पाहत असते. आणि त्याच वेळेला आता इकडे लता पूर्ण प्लेट संपवते. प्लेट संपवून छानपैकी हात वगैरे धुण्यासाठी निघून जाते. तोपर्यंत आजी म्हणते, काय चाललंय काय? म्हणजे ही बाई खाण्यावरती खाणं खाण्यावरती खाणं खातच बसलेली आहे आणि आता आपल्याला काही ठेवलंच नाही. मला तर वाकुल्या दाखवून दाखवून ही खात होती. यावरती ऐश्वर्या म्हणते, आजी जरा थांबा जरा थांबा, कसं आहे ना, आपल्याला इथे खाणं काढण्यासाठी इथे बसलेलो नाही आहोत आपण. आपल्याला या सगळ्यामध्ये आता एक गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे पुरावे पेरणं. म्हणजे आता इकडे परत येणार आहे पार्वती, पार्वती परत येणार, त्यासाठी आपल्याला काही पुरावे पेरायला पाहिजेत ना. तिच्या काही आठवणी किंवा आता ती परत येणार असं घरच्यांना वाटलं पाहिजे की नाही आहे. असं म्हणत मग मात्र ऐश्वर्या आजीला आता आपला प्लॅन समजावून सांगते, काय करायचं आहे, कसं करायचं आहे, कशा पद्धतीने पुढचा आता प्लॅन हँडल करायचा आहे, हे सगळं सगळं इकडे आता लगेचच ऐश्वर्या आजीला सांगते. पुरावे कसे पेरायचे, काय पेरायचे, हे सगळं सगळं आजी आणि ऐश्वर्या यांचं डिस्कस होत असतं. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे घरामध्ये नाना आणि इकडे सुमित्रा पण परत आलेली असते. तोपर्यंत सुमित्रा म्हणते, बरं झालं जानकी आपण पुन्हा भेटलो ते, नाहीतर ओवीने तर मला भंडावून सोडलं असतं की आई बाबा कुठे आहेत, आई बाबा कुठे आहेत. यावरती मग आता नाना सांगतात, खरं सांगू का जानकी, अगं तिकडे ओवीने कमी आणि ओवीच्या आजीने जास्त धमाल केली हा अलिबागला. म्हणजे पाण्यामध्ये लहान मुलाच्या वर्ताण होऊन ती आता पाण्यामध्ये एन्जॉय करत होती. यावरती मग आता इकडे जानकी म्हणते, आई काय बोलतायत नाना? यावरती सुमित्रा म्हणते, त्यांचं काय ऐकतेस अगं? असं म्हणत आता इकडे ती सांगते, खरं सांगू का तर अलिबागला जाऊन आल्यापेक्षा मला आता शर्वरीला दत्तक मूल मिळालं ना त्या संदर्भात खूप आनंद झालेला आहे. नाना म्हणतात, हो की, काय नाव काय त्याचं, कार्तिक ना? यावरती जानकी सांगायला लागते, हो हो कार्तिक त्याचं नाव. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकीला सगळेच नाना म्हणतात, खरं सांगू का जानकी, तर तू या घराच्या भल्याचा इतका विचार करतेस ना, आज तुझ्याचमुळे हे शक्य झाले. जानकी म्हणते, नाना अहो असं काय करताय, मी तर या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त आपल्या घराचा भल्याचा विचार करत असले तरी देवाचा चमत्कार आहे आणि देवानेच आपल्याला हे सगळं मिळवून दिले. नाना म्हणतात, नाही जानकी, देवाच्या बरोबर तुझं सुद्धा श्रेय आहे, तू या घराच्या भल्याचा विचार करतेस, अगं दिवा घेऊन शोधलं तरी तुझ्यासारखी सून मिळणार नाहीये. यावरती सुमित्रा म्हणते, हो हे बाकी खरं आहे हं, मी या मताशी सहमत आहे. काहीही झालं तरीसुद्धा दिवा घेऊन भेटला तरीसुद्धा तुझ्यासारखी सून मिळणार नाही. उणीव काढायला एक जागा नाहीये जानकी तुझ्यामध्ये. यावरती नानासाहेब म्हणतात, एक सून अशी तर दुसऱ्या सुनेमध्ये गुण एक नाहीये. यावरती मग आता इकडे सुमित्रा म्हणते, जाऊ दे ना, कशाला चांगल्या वेळेला तिचा विषय काढताय, बरं ती आहे कुठे ऐश्वर्या? यावरती मग आता जानकी सांगते, आई तिची काहीतरी कारस्थानं चालली. सुमित्रा म्हणते, म्हणजे काय ग? त्यावरती जानकी घडलेला सगळा प्रकार सांगते आणि जानकी सांगायला लागते की अवंतिका आणि आता सौमित्र भाऊजी अचानकपणे आपल्याला सरप्राईज द्यायला इकडे आले होते, पण त्यांना माहीत नव्हतं की तुम्ही नाही आहात किंवा मी इकडे नाही आहे म्हणून. पण ज्या वेळेला ते आले ना इकडे त्यावेळेला एक वेगळीच गोष्ट समोर आली होती. यावरती आता इकडे सुमित्रा म्हणायला लागते, वेगळी कसली वेगळी गोष्ट? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागते जानकी, म्हणजे ना या सगळ्यामध्ये आता ते दोघं जण इकडे आले ना तेव्हा यांचं काहीतरी शूटिंग चालू होतं, त्यांचं शूटिंग चालू होतं आणि त्यांचं शूटिंग चालू असताना या सगळ्यामध्ये आता तिकडे कॅमेरा लावला होता आणि आता ते काहीतरी वेगळंच कारस्थान करत होते. पण ते काय करत होते हे आता काही कळलं नाही, कारण दोघं जण आले ना त्यावेळेला ते आता गडबडले होते, ते सगळे गडबडले होते. गुलाबला त्यांनी कुठे बाहेर पाठवलं होतं आणि तिकडे कॅमेरा लागलेला होता. पण त्याच वेळेला गुलाब तिकडे येतो आणि गुलाब म्हणतो, नानासाहेब सगळ्या कुंड्या बाहेर आणून ठेवलेल्या आहेत, कुंड्या बाहेर आणल्यात आणि या सगळ्यामध्ये आता तुमचं काम मी फत्ते करून टाकलेलं आहे. त्यावरती नानासाहेब म्हणतात, माझं काम, माझं कसलं काम? यावरती मग आता इकडे नानासाहेबांना गुलाब सांगायला लागतो काम म्हणजे काय, तुम्हीच तर सांगितलं होतं ना कुंड्या आणायला. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नानासाहेब म्हणतात, नाही, मी का तुला कुंड्या आणायला सांगेन, मी तुला कुंड्या आणायला सांगितलंच नाहीत. यावरती मग आता सांगायला लागतो तो, असं कसं बोलताय तुम्ही, अहो तुम्हीच तर या सगळ्यामध्ये मला आता कुंड्या आणायला सांगितल्या होत्यात ना, तुम्हीच तर मला म्हटला होतात ना की म्हणजे निरोप दिला होतात सारंग सरांकडे. यावरती मग आता लगेचच नाना म्हणायला लागतात, नाही नाही, मी कशाला तुला निरोप देईन. यावरती जानकी सांगते, नाना मी म्हटलं ना काहीतरी गडबड आहे. म्हणजे ज्या वेळेला आता इकडे सौमित्र भाऊजी आणि अवंतिका आले होते त्यावेळेला सुद्धा आता इकडे काहीतरी वेगळंच चालू होतं आणि ते म्हणत होते काय ते रील शूट करतायत. यावरती गुलाब म्हणतो, हां हां, ते रील म्हणजे एकदम विचित्रच झाले, कसं माहिती आहे का, म्हणजे या सगळ्यामध्ये आता ही सगुणा आहे ना, ही पण दिवसभर रील काढत बसलेली असते. ही सगुणा सुद्धा या सगळ्यामध्ये आता दिवसभर काय ते अच्छ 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 करत नाचत असते आणि आता इकडून तिकडून रील काढण्याचं काम करत असते. बरं, हे सगळं चालू असताना काय ते तोंड वेडी वाकडी करतात. यावरती नाना म्हणतात, जर का या सगळ्यामध्ये ऐश्वर्या रील काढत होती तर मग तिला मोबाईलच्या व्यतिरिक्त कॅमेऱ्याची गरज काय होती? यावरती आता इकडे जानकी सांगते, नाना मी सुद्धा तेच म्हणते आहे, काहीतरी गडबड आहे या सगळ्यामध्ये. आता खूप काही गोष्टी अशा घडतायत ना की आपल्याला या सगळ्यामध्ये कळतच नाहीये की नक्की काय चाललंय ते. आणि मग आता ज्या वेळेला सौमित्र आणि अवंतिका आले ना त्यावेळेला सगळेजण खूप आता गडबडलेले होते, यांचं काहीतरी वेगळं चालू होतं आणि दाखवत मात्र नव्हते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे नाना, सुमित्रा, जानकी या सगळ्याचा विचार करत असताना की नक्की काय घडलं असेल हा सगळा विचार करत असताना तिकडे ऋषिकेश येतो. ऋषिकेश येतो आणि बरोबर आहे जानकी, तू जे काही म्हणतेस ना ते अगदी बरोबर आहे, काहीतरी वेगळं चालू होतं. आणि या सगळ्यामध्ये आता मी तुला एक गोष्ट सांगू का, हे बघ मला काय सापडलेलं आहे. आणि त्यावरती मग आता इकडे लगेचच ऋषिकेश बांगड्या दाखवतो. बांगड्या दाखवतो आणि त्याच वेळेला तो म्हणतो, मला ह्या बांगड्या आपल्या कुंडीत सापडल्या. त्या बांगड्या बघितल्यावरती मग आता सुमित्रा म्हणते, काय रे ह्या बांगड्या कसल्या? यावरती तो म्हणतो, मला माहीत नाहीये, पण या बांगड्या मला कुंडीत सापडल्या. जानकी तुझ्या आहेत का? यावरती जानकी म्हणते, नाही हो, मी अशा प्रकारच्या बांगड्याच घालत नाही, मी ह्या बघा या अशा हिरव्या प्लेन बांगड्या घालते. त्यावरती मग आता ती सांगते, हो, आणि मला नाही वाटत की आई सुद्धा अशा प्रकारच्या बांगड्या घालत असतील. या सगळ्यामध्ये आता ह्या बांगड्या कुणाच्या आहेत हे काही कळतच नाहीये. त्यावरती नानासाहेब त्या बांगड्या निरखून बघतात. नानासाहेब बांगड्या निरखून बघतात आणि या सगळ्यामध्ये आता लगेचच नानासाहेब बांगड्या पाहायला म्हणतात, ह्या बांगड्या आपल्या घरात घालणारी एकच व्यक्ती होती. यावरती मग आता जानकी म्हणते, कोण व्यक्ती, कोण ह्या बांगड्या घालायचं? यावरती मग आता नानासाहेब त्या बांगड्या हातात घेतात. सुमित्रा म्हणते, काय हो, कोण घालायचं बांगड्या? तुम्हाला माहिती आहे का की या बांगड्या आपल्या घरात कोण घालायचं ते? यावरती नाना म्हणतात, हो, या बांगड्या ऋषिकेशची आई पार्वती पार्वती घालायची. असं म्हटल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो. आणि आता पार्वतीच्या बांगड्या त्या इथे कशा काय आल्या? यावरती मग आता ते सांगतात, हो, या बांगड्यात फक्त तुझी आईच घालायची, याच्यानंतर या बांगड्या मी आपल्या घरात तरी कुणाच्या हातामध्ये पाहिल्याच नाहीत. असं म्हटल्यावरती ऋषिकेशला धक्का बसतो. नाना काय बोलताय तुम्ही? नाना म्हणतात, हो. ऋषिकेश म्हणतो, मग या बांगड्या इथे कशा काय आल्या? नाना म्हणतात, नाही म्हणजे खरंच मला त्याच्याबद्दल काही माहीत नाही आहे की या बांगड्या कशा आल्या, काय आल्या ते, पण ह्या बांगड्या तुझ्या आईसारख्याच आहेत एवढं मात्र नक्की. आता मात्र जानकीच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार येतो आणि जानकी विचार करते, कसं शक्य आहे हे सगळं? म्हणजे आता पार्वती आईंच्या तिथीच्या एक दिवस आधी या बांगड्या सापडाव्या आणि या बांगड्या इथे कुणी आणून ठेवल्या असतील? मग जानकी ताबडतोब गुलाबला विचारते, गुलाब मला एक गोष्ट सांगशील का गुलाब दादा, म्हणजे इकडे आपल्या घरात कोणी आलं होतं का? गुलाब म्हणतो, नाही जी, म्हणजे मी तरी इथं असताना कोणी आलेलं मला खरंच काही आठवतच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, गुलाब दादा आठवून बघा. गुलाब म्हणतो, नाही जी, खरंच मला आठवत नाहीये. मग राहून राहून जानकीला आणि ऋषिकेशला या सगळ्यामध्ये आता आठवायला लागतं की त्या जोगतिणीचा शब्द की हरवलेली व्यक्ती परत येणार आहे, हरवलेलं सगळं परत मिळणार आहे. आणि असं म्हणत असताना ऋषिकेश म्हणतो, जानकी त्या जोगतिणीने जे काही सांगितलं होतं ते सगळं खरं होणार का? म्हणजे आता हरवलेली व्यक्ती परत येणार, हरवलेलं सगळं परत मिळणार असं म्हणतात. इकडे सुमित्राला धक्का बसतो आणि आता ऋषिकेश मात्र त्या आपल्या आईच्याच बांगड्या आहेत असा उराशी त्या बांगड्या कवटाळत बसतो. जानकीला मात्र या सगळ्यामध्ये आता काहीतरी संशय वाटत असतो, काहीतरी गडबड आहे, काहीतरी गडबड आहे हा ती विचार करत असते. पण ऋषिकेश मात्र आता त्या बांगड्या उराशी कवटाळतो आणि जानकीसाठी ही एक धोक्याची घंटा असते. जानकी विचार करते, नाही, हे काही आपोआप घडलेलं नाहीये, या बांगड्या इकडे आपोआप येणं शक्यच नाहीये. काहीही झालं तरी तरी कोणीतरी या सगळ्यामध्ये आहे जे आता ऋषिकेशला किंवा या घरामध्ये काहीतरी कारस्थान करू इच्छित आहे. तोपर्यंत आता इकडे लगेचच इकडे जी लता आलेली असते त्या लताला ह्यांचा डाव समजलेला असतो आणि लता म्हणते, तुम्ही मला फसवून इकडे काही ॲक्टिंग वगैरे करायला आणलेलं नाहीयेत, तर तुमच्या घरच्यांना फसवण्यासाठी आणलेलं आहेत. म्हणजे तुम्ही मला इकडे आणलं पण ते ॲक्टिंग नाही तर तुमच्या घरच्यांच्या समोर वावरण्यासाठी आणलेत, या सगळ्यामध्ये तुमचा काय डाव आहे असं म्हणत लता आता या सगळ्यामध्ये यांनाच ब्लॅकमेल करायला लागते. मग आता जानकी इकडे नानांना येऊन भेटते आणि नाना म्हणजे आईंच्या तिथीच्या आदल्या दिवशी बांगड्या सापडणं हा काही संकेत असू शकतो का? असं म्हटल्यावरती नाना म्हणतात, मला खरंच काही कळत नाहीये जानकी, हे नक्की काय आहे, कसं आहे, असं म्हणत नाना या सगळ्यामध्ये स्वतःच खूप कन्फ्यूज असतात. आणि आता दुसऱ्या दिवशी हे सगळेजण तिथीसाठी किंवा आता त्या तलावाच्या इकडे तिथी करण्यासाठी तिकडे आता निघून जातात. तिकडे घडलेली घटना अजून जबरदस्त असते. ऋषिकेश आपल्या आईचे विधी करत असताना अचानकपणे पाण्यामध्ये कोणीतरी पडल्याचा आवाज येतो. ऋषिकेश धावत पळत तिकडे जातो आणि त्या बाईला वाचवून समोर आणतो. तोपर्यंत तिला आता देवळात ठेवल्यावरती मग नाना म्हणायला लागतात, कोण आहात बाई तुम्ही? यावरती मग आता त्या सांगायला लागतात, नानासाहेब मी तुमची पार्वती, ऋषिकेश मी तुझी आई पार्वती पुरुषोत्तम रणदिवे. असं म्हटल्यावरती नानांना तर या गोष्टीवरती विश्वासच बसत नाही आणि ऋषिकेश मात्र आई असं म्हणत आईकडे पाहायला लागतो. सुमित्राच्या हातामधनं तांब्या पडतो आणि सुमित्राला जबरदस्त धक्का बसतो. आता नक्की या सगळ्या प्रकारामध्ये काय घडणार, कसं घडणार आणि आता ही खोटारडी आहे, खरी आहे, भूतकाळ उलगडणार आहे, हे येणाऱ्या भागातच.